राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं एका कारसह मद्याचा मोठा साठा जप्त केला आहे. पंढरपूर मार्गावरील पिराची कुरोलीत ही कारवाई करण्यात आली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं शुक्रवारी सकाळच्या सुमारास पिराची कुरोली, तालुका पंढरपूर येथे एका कारमधून वाहतूक होणारा 33,600 किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केला आहे. पुणे हायवे रोडवरील पिराची कुरोली या ठिकाणी पाळत ठेवली असताना नितीन रेवस पवार, वय 36, राहणार वडार गल्ली, भाळवणी, हा पंढरपूर येथून मारुती झेन MH 14 M 912 या वाहनातून देशी दारूचा साठा अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशानं वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 1,33,600 रुपये किमतीचा मुद्देमाल या विभागानं हस्तगत केला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, श्रद्धा गडदे, जीवन मुंडे, जवान सावंत, विजयकुमार शेळके आणि वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकानं पार पाडली आहे.